नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या नेहमीच्या बातम्यांमध्ये अशा अनेक बातम्या असतात ज्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. बातम्यांच्या माध्यमातून एक सर्वसाधारण पैलू आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न होतो. काही असे पैलू असतात जे दाखवले जात नाहीत. असे पैलू आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही या नव्या उपक्रमाच्या अंतर्गत करणार आहोत. आपण यावर व्यक्त व्हा आणि उपक्रमाविषयी आपलं मत जरूर मांडा. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सांगलीत निघालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या मोर्चाचं नंतर सभेत रूपांतर झालं आणि त्यात विविध वक्त्यांनी भाषणं केली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जे एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन झालं त्याचा उल्लेख केला. त्या आंदोलनात गोपीचंद पडळकर आणि Sadabhau Khot यांनी कर्मचाऱ्यांचं नेतृत्व केलं होतं. त्यावेळी Sharad Pawar यांच्या सिल्व्हर ओक या बंगल्यावर काही आंदोलक धावून गेले होते. त्यांना नंतर तुरुंगातही टाकण्यात आलं. हे एस टी कर्मचारी दारुडे होते अशी टिप्पणी जितेंद्र आव्हाड करतात.
तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ह्या गँग मधल्याच एकाने शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली होती. आठवतंय? आठवतंय का? एसटीचं आंदोलन चालू होतं आणि शंभर दारुडे धावत धावत पवार साहेबांच्या घरात घुसायला घुसण्याचा प्रयत्न झाला. शरद पवारांची नात जर गॅलरीत आली नसती आणि तिने जर खालनं धावत येणारी ती माणसं बघितली नसती तर प्रसंग काय ओढवला असता हे मी वेगळं सांगायला नको.
आव्हाड म्हणाले की आंदोलन करणाऱ्या गँगमधल्या एकाने, अर्थात त्यांचा इशारा पडळकर यांच्याकडेच असावा, शरद पवारांच्या घरी माणसं घुसवली आणि शंभर दारुडे धावत पवारांच्या घरात घुसत होते. पवारांची नात गॅलरीत आली नसती तर त्यांनी ही माणसं बघितली नसती तर काय प्रसंग ओढवला असता. एका पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या घरात घुसण्याचा प्रयत्न होता. त्यांना इजा झाली असती तर आपण कुणाला तोंड दाखवलं असतं? कुठे गेली तेव्हा महाराष्ट्र संस्कृती? मुळात त्या आंदोलकांनी केवळ बंगल्यावर धाव घेतली होती. ते चाकू, सुरे, तलवारी घेऊन आलेले नव्हते किंवा शरद पवारांपर्यंत पोचले सुद्धा नाहीत. अनेक दिवस ते आंदोलन करत होते, आपल्या मागण्या मांडत होते. आपलं म्हणणं महाविकास आघाडी सरकारचे निर्माते Sharad Pawar यांनी ऐकावं हीच त्यांची मागणी असावी. त्यांनी कुठेही बंगल्यात घुसखोरी केली नाही, पण ते सगळे शंभर लोक हे दारुडे होते अशी गणना करून आव्हाड मोकळे झाले. हेच विधान आजच्या सत्ताधारी असलेल्या पक्षापैकी कुणी केलं असतं तर महाराष्ट्रात रान उठवलं गेलं असतं.
मुळात त्या एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला तेव्हा शरद पवारांनी भेट दिली नव्हती. त्यानंतर सरकार पडल्यावर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला हेच पंच्याऐंशी वर्षांचे म्हातारे Sharad Pawar पोचले होते. तेव्हा जरांगे यांनी काय ऊर्जा आहे साहेबांची अशी स्तुतीसुमनही उधळली होती. मुळात त्या बंगल्यात Sharad Pawar होते की नव्हते हेही कुणाला माहिती नाही, पण वातावरण असं तयार केलं की पवारांवर हल्ला करण्यासाठी दारुडे एस टी कर्मचारी धावले. आपल्या सोयीप्रमाणे एखाद्याची बाजू घ्यायची, नाहीतर त्याला दारुडं म्हणून मोकळं व्हायचं, असा दुटप्पीपणा नाहीतर काय. हे जरांगे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यात घुसतो असा दावा करत होते. तेव्हा त्यांना कुणी जाब विचारला नाही, ना त्याबद्दल चिंता व्यक्त केली, ना तेव्हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा ऱ्हास झाल्याचा दावा कुणी केला. आंदोलक घरी धावून आले की साहेब म्हातारे होतात, पण आंदोलनाला भेट देतात तेव्हा ते ऊर्जावान होतात. हे कोणतं तर्कशास्त्र आहे? महाराष्ट्राची संस्कृती लयाला गेली असं म्हणताना केतकी चितळेवर राष्ट्रवादीच्या लोकांनी हल्ला केला, त्या मुलीला गुद्दे मारले, शाईफेक केली, तेही पोलिसांच्या ताब्यात असताना. तेव्हा तर मविआचं सरकार होतं, मग तेव्हा ती कोणती संस्कृती होती आणि आपलंच सरकार असताना ती का जपण्यात आली नाही? अनंत करमुसे यांना बंगल्यावर नेऊन मारणारी संस्कृती यशवंतराव चव्हाणांपासून चालत आलेली होती का? याचे उत्तर द्यावं लागेल. एस टी कर्मचारी अनेक महिने पगार नाही म्हणून आंदोलन करत होते, तेव्हा सरकारमधील कुणी त्यांना भेटायला गेलं नाही. पण ते शरद पवारांच्या घराकडे चाल करून गेल्यावर दारुडे ठरले. आहे की नाही गंमत? दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं म्हटलं जातं. आजकाल आपल्याला अनेक व्हिडिओच्या माध्यमातून काही घटना समोर आणल्या जातात. प्रत्यक्षात त्यामागील वास्तव वेगळंच असतं, पण ते नंतर स्पष्ट होईपर्यंत व्हायची ती बदनामी झालेलीच असते. व्ही पी रोड पोलीस ठाण्यात तरुण तरुणीने गोंधळ घालतानाचा एक व्हिडिओ अलीकडेच व्हायरल झाला होता. मात्र या प्रकरणामागचं सत्य आता समोर आलंय. यश करांडे आणि त्याची मैत्रीण यांनी पोलिसांवर दबाव आणण्यासाठी हा गोंधळ घातल्याचं स्पष्ट झालंय. त्यांच्यावर गैरप्रकार केल्याप्रकरणी कारवाई होऊ नये यासाठी त्यांनी पोलीस ठाण्यातच नाटक रचल्याचं उघड झालंय. यश करांडे हा इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत काम करतो. एका कार्यक्रमात त्यांनी इव्हेंट मॅनेजर लोकेंद्र राव यांच्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्याने त्याचे दीड हजार रुपये थकवण्यात आले होते. यावरून संतापलेले यशने अठरा सप्टेंबरला राव यांच्या कार्यालयात घुसून दरवाजा फोडला आणि शिवीगाळ केली असा आरोप करण्यात येतो. या प्रकरणी लोकेंद्र राव यांनी पोलिसांकडे तक्रार दिली.
हे असं प्रकरण घडलं होतं. राव यांना गोरेगाव येथील एका कार्यक्रमाचं व्यवस्थापनाचं काम मिळालं होतं. कार्यक्रम आयोजकांनी असं स्पष्ट केलं होतं की स्टाफने पाहुण्यांसाठी ठेवलेलं जेवण घेऊ नये. मात्र राव यांचा मित्र अक्षय जैन यांच्याकडून पाठवलेले यश करांडे, रुचिपाल आणि इतरांनी हेच जेवण घेतलं. त्यामुळे आयोजकांनी राव यांना जाब विचारला. यावरून वाद निर्माण झाला होता. नंतर अठरा सप्टेंबरला संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास यश करांडे आणि त्याचा मित्र जयेश कुमार सोनार यांनी राव यांच्या कार्यालयाचा दरवाजा फोडून जबरदस्ती आत घुसण्याचा प्रयत्न केला. राव यांचे मित्र त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करताच यशने त्यांनाही शिवीगाळ केली. यावेळी पोलिसांना बोलावण्यात आलं. सी सी टी व्ही फुटेजमधूनही त्याची पुष्टी झाली आहे. यानंतर पोलीस ठाण्यात आणल्यावर यश आणि त्याची मैत्रीण यांनी पोलीस आमची तक्रार घेत नाहीत असा कांगावा करत गोंधळ घातला आणि मोबाईलवर व्हिडिओ शूट करून दबाव आणण्याचा प्रयत्न केला. ड्युटीवरील पोलिसांनी मात्र दुसऱ्या तक्रारदाराचे दबाव नोंदवत असल्याचं सांगून थोडी प्रतीक्षा करण्यास सांगितलं होतं. तरी यश आणि त्याची मैत्रीण गैरवर्तन करत राहिले. लोकेंद्र राव यांच्या तक्रारीवरून आणि मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी यश करांडे, जयेश कुमार सोनार यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. परवा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्याशी एका व्यक्तीने केलेल्या संवादाची ऑडिओ क्लिप वाहिन्यांवर दाखवण्यात आली आणि त्या संदर्भात हाके कसे पैसे मागतात असा दावा करण्यात आला. या ऑडिओमध्ये सदर व्यक्ती हाके यांच्याशी चांगला संवाद साधत होती. तिने या ओबीसी चळवळीसाठी काही आर्थिक मदत करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा हाके यांनी आपल्या चालकाच्या जीपेवर जी मदत द्यायची ती पाठवा असं सांगितलं. पण त्यानंतर अचानक समोरच्या व्यक्तीने हाके यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली की तुम्ही या चळवळीच्या निमित्ताने पैसे गोळा करत आहात. अर्थात त्या व्यक्तीने कोणतेही पैसे जमा केलेले नव्हते किंवा हाके यांनी अमुक रक्कम द्या असंही कुठे म्हटलेलं नव्हतं. याचा अर्थ हा सगळा मामलाच बोगस होता. पण आजकाल प्रसिद्धी, दुसऱ्याची बदनामी यासाठी असे प्रकार केले जातात. मीडियालाही असे व्हिडिओ, ऑडिओ टी आर पीसाठी हवे असतात. असाच हा ऑडिओ देखील व्हायरल झाला. मुळात असे व्हिडिओ किंवा ऑडिओ खरे आहेत का त्याची खातरजमा न करता ते वाहिन्यांवर बेधडक दाखवले जातात. टी आर पीसाठी हे सगळं केलं जातं. त्यात मग असं म्हटलं जातं की सदर व्हिडिओ किंवा ऑडिओची आम्ही पुष्टी करत नाही. जर तुम्ही त्याची पुष्टीच करू शकत नसाल तर मग तो दाखवता कशाला? तुम्हाला जर त्याची सत्यासत्यताच माहिती नाही तर मग कोणत्या आधारावर एखाद्याची बदनामी करणारे व्हिडिओ दाखवले जातात, ऑडिओ दाखवले जातात, हा प्रश्न आहे. प्रेक्षकांची त्यामुळे दिशाभूल होते, किंबहुना त्यातून झालेल्या बदनामीची कोणतीही भरपाई होत नाही. तो व्हिडिओ किंवा ऑडिओ खोटा असल्याचं स्पष्ट होऊन फायदाही नसतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.